जय शिवराय, हर हर महादेव. तर आज मोहिमेचा दुसरा दिवस. काल आपण 24 तारखेला आलोय गडावर. 25 तारीख आज सकाळी पहाटे 5 वाजले. आपण हे मंदिर rayreshwaraचं मंदिराच्या बरोबर मागे आपण झोपलेलो वगैरे. तर आता सकाळचे 5 वाजले, सगळेजण आवरून तयार आहेत. तसं बॅग वगैरे सगळं आपण तयार आहेत. आपण पण सगळेजण तयार झालेत आणि गडावर गड उतार करायला चालू केले सगळ्यांनी. आता आपण गडावरून खाली उतरणार आहे आणि पुढच्या जो मार्ग असेल तिकडं आपण जाणार आहे. आणि अशी मागं दिसतात का नाही माहिती नाही, पण हजारोच्या संख्येनं धारकरी आता खाली गड उतार करायला चालू आहे. सगळी उतरायला लागल्यात खाली आता. आणि रस्ता तरी दोनच आहेत, त्यामुळं उतरायला सुद्धा वेळ लागणार आहे आपल्याला असं वाटतंय. जवळ सकाळचे जवळजवळ 6:30 वाजल्यात आणि आपण अजून अजून किल्ल्यावरच आहे. तुझी रांग आहे मागं बघता तुम्ही, दिसते अशी लई मोठी रांग आहे. आणि किल्ल्यावरून उतरायला 1 ते 2च मार्ग आहेत आणि हजारो लाखो लोक आहेत, त्यामुळं वेळ लागायला लागला खाली उतरायला. आपण अजून किल्ल्यावर आहे, तर जाऊ खाली. आता तुम्ही बघू शकताय हा एक छोटा धारकरी इथं आहे. आता हा मला माहितीप्रमाणे हा तिसरीला आहे आता. आणि जे प्रतिष्ठानचे जे काही कार्यक्रम असतात, दौड असेल, बलिदान मास असेल आणि ही मोहीम, या सगळ्यांच्या मध्ये हा सहभागी असतो. त्याच्याबरोबर त्याचे वडील आहेत. तर त्याचं नाव काय काका?
याचं व्यंकटेश दिलीप सुतार.
हा व्यंकटेश दिलीप सुतार. आणि हा कबनूरचा आहे, कोल्हापूर जिल्हा. तर हा म्हणजे सगळ्या गोष्टींच्या मध्ये सहभागी असतो.
हो,
हा मग म्हणजे लहानपणापासूनच त्याला सगळे जे संस्कार जे शिवशंभूंचे रक्तगट मध्ये जे संस्कार असायला पाहिजे ते लहानपणापासूनच त्याला मिळत आहेत.
हो हो. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज.
मग भविष्यात ते नक्कीच देशाचा उपयोगी पडेल असं आत्तापासून त्याला घडवायला चालू आहे. तुम्ही काय संदेश देशील बाकीच्या पालकांना, जे लहान मुलं ज्यांचे आहेत त्यांनी त्यांच्या मुलांना कसे संस्कार दिले पाहिजे किंवा काय काय त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे?
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, परमपवित्र भगवा ध्वज, त्यांना अनुसरून त्यांना आपलं दैवत मानून सर्वांनी या मोहिमेत सहभागी झालंच पाहिजे. आणि जे काय शिवाजी महाराज, संभाजी महाराज रक्तगटाची पिढी तयार करण्यासाठी जे काय शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्व कार्यक्रम असो, दुर्गादौड असो, संस्कार वर्ग असो, मोहीम असो, या सगळ्यात भाग घेतला पाहिजे. लहानपणापासूनच जर यात असतील तर राष्ट्र पिढी घडण्याचं काम हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फतच केलं जातं.
नक्कीच नक्कीच. तर प्रत्येकानं आपल्या आपल्या मुलांना, लहान मुलांना, आपले घरातले वगैरे जे आहेत त्यांना असे लहानपणापासूनच संस्कार द्यायला चालू केले पाहिजे, जेणेकरून ते लहानपणापासूनच चांगल्या मार्गाला लागतील आणि वाईट मार्गाला न लागता त्यांचं करिअर चांगल्या पद्धतीनं घडवतील व देशाच्या नावलौकिकात सुद्धा भर पडतील. जय शिवराय.
जय शिवराय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हरे हरे महादेव, हरे हरे महादेव. मागं जागा आहे की काय, माझ्यामुळे टाकलेलं नाही का? तर आपण आता किल्ल्यावरून खाली उतार झालोय, बऱ्यापैकी आलोय, आता खाली चाललोय आता, म्हणजे फास्ट चाललोय. सकाळी 5 वाजल्यापासून आपण रांगेत उभा राहिलेलो. हजारो लाखोच्या संख्येने धारकरी आहेत आणि रस्ता हा एकच आहे. हा काल आपण गेलेला हा दुसरा रस्ता खालून आहे, तो खूप दूर नाही म्हणून आपण ह्याच लाईनमध्ये थांबलेलो, पण इकडे पण खूप वेळ झालाय. जवळपास आता किती वाजले, किती वाजले रे? टाइम किती झालाय? खूप टाइम झालाय. 8:50. सकाळी 5 वाजता आपण लाईनला उभारलेलो, ते आता 8:50 झालेत. अजून आपण गड उतरतोय खाली. हा केंजळगड.
हा rayreshwer किल्ला आपण वरनं खाली आलो आता जवळपास 9 वाजायला आले. सकाळी 5 वाजल्यापासून चालू केलं आपण खाली उतरायला, आता 9 वाजल्यात. एवढा वेळ लागला आपल्याला खाली उतरायला. एवढी गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे आणि एकेरी उतरायला मार्ग असल्यामुळं खूप वेळ व्हायला लागला. लोक आता सगळी चालायला चालू झाले. तुम्ही बघू शकताय एक एवढी लहान मुलगी इथं गडकोट मोहिमेसाठी इथं आलेली आहे. तर ती तिच्या मामाबरोबर आले. तर हिचं नाव काय दादा?
नाव अस्मिता.
अस्मिताई. आणि काय उद्देशानं हिला इथपर्यंत घेऊन आलाय किंवा ही एवढी खडतर असा ही मोहीम तिला ह्या अनुभव देण्यासाठी आणले, तर तिचा मागचा उद्देश काय आहे तुमचा?
लहानपणापासून धर्माचं शिक्षण द्यायचं त्याला, म्हणजे मोठी झाल्यानंतर त्याचं त्याला समजायला पाहिजे की आपण काय करायला पाहिजे मोठं होऊन.
बरोबर बरोबर. असंच लहानपणापासून आपल्या मुलींना मुलांना संस्कार धर्माबद्दलचं दिलं पाहिजेत या उद्देशानं त्यांनी इथंपर्यंत आणले. आणि असंच जर प्रत्येकानं जर आपल्या हिंदुकांनी जर असंच लहानपणापासून संस्कार जर शिवशंभूंचं मुलांना आणि मुलींना द्यायला लागले तर लव जिहादसारख्या केसेस आपल्या हिंदुस्थानामध्ये कदापि होणार नाहीत. तर ह्यासाठी ह्यांचा चांगल्या उद्देशाने इथंपर्यंत आणले. तर यांचे या मुलगीचे मामा आहेत, तर यांचं म्हणजे कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. असं सर्वांनी प्रयत्न करा, आपल्या घरातल्या लहान मुलांना धर्मसंस्कार लहानपणापासूनच कसे मिळतील यासाठी प्रयत्न करा सगळ्यांनी. हे वरनं आपण आता आलोय. हा rayreshwer किल्ला, किल्ल्यावरनं आपण इकडं असं खाली असं आलोय, इकडे जातोय आपण आता खाली. तर जवळपास आता आपण 70% 80% डोंगर खाली उतरलोय आणि 20% राहिले. मागं बघू शकतोय इथं आले, घर दिसायला आले, जवळच आहे. मागचा डोंगर जर दिसत असेल तर हा भरपूर आपण म्हणजे किल्ल्यावरून डायरेक्ट इथं खालीपर्यंत सगळं उतरत आलोय. त्यामुळे पायांना अक्षरशः म्हणजे त्रास व्हायला लागलाय खूप पायांना, त्यात प्रॅक्टिस नाही, व्यायाम नाही त्यामुळं. काका किती मोहीम आहे तुमची?
तिसावी मोहीम आहे. बापरे बापरे बाप, छान छान. कुठल्या गावचा तुम्ही?
ईश्वरपूर.
ईश्वर काय?
ईश्वरपूर.
ईश्वरपूर. ईश्वरपूरमध्ये कुठं?
ईश्वरपूर धनगर गल्ली खाली वरून.
Okay okay okay. तर काका तुमचं नाव?
रामचंद्र बाबा कोळेकर.
ओके ओके ओके, चालतंय. तर काका जवळपास 30 वर्षापासून मोहिमेला येतात. काका तुम्ही तुमच्या अनुभवमधून असं थोड्याफार गोष्टी काय सांगशील नवीन धारकऱ्यांच्यासाठी, नवीन मोहीम करणाऱ्यांसाठी?
कसं आहे, एक एक मोहिमेतनं अनुभव, एक एक निस्वार्थी माणूस आपल्या जीवनात.
हां हां
आणि जे काही आपण शिवाजी महाराजांचं जे पुस्तकात बघितलेलं आहे की नाही, ते सगळं आपल्या हे आलो ते आपल्या डोक्यात राहिलं आणि ह्यातून जास्त की आपल्या परपंचाला वेश चांगला आहे, एवढंच, ह्याच्यात काय दुसरं नाही करू शकतो आपण.
हां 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 हां. चालेल चालेल. तर बैल तुम्ही जवळपास 30 वर्षापासून काका इथं मोहिमेला येत आहेत, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
पुढे जाईल त्या घरापाशी पाण्या ठिकाणी आता पाणी संपलंय, ये की इकडं.
त्यांच्या मताप्रमाणे प्रत्येक मोहिमेमधून एक एक वेगळा नवीन चांगला अनुभव येत जातो आणि नवीन नवीन लोक भेटतात असं त्यांचं मत आहे. जवळपास सकाळी 5 वाजता आपण खाली गड उतरायला चालू केलं आणि जवळपास आता 11 वाजले. आता आपण किल्ला उतरून डोंगर उतरून खाली दरीत आलोय आणि आता इथं रस्ता लागलाय. आता इथून बघू आता कुठंपर्यंत रस्ता आहे, कारण खूप कष्ट झालेत वरनं डोंगर उतरायला. rayreshwer किल्ला आणि इथून आपण असं खाली आलो. बारक्या नाव काय रे तुझं?
वेदांत.
कुठला आहेस?
आळते.
आळत्याच आहेस? अरे मी बहादुल्याच आहे. होय, बहादुले बहादुले माहिती आहे का नाही?
हा, माहिती.
हा, तिथला आहे मी. कितवीला आहेस? मोठा आहेस की रे मग?
बक्की जरा मारतात यात.
हा, मला वाटलं बारका आहेस, मोठा आहेस खरं तू. दमलायस काय आता खालीच उतरून?
नाही बा.
नाही काय खाल्ले का नाही पोटाला?
नाही.
खाल्ले म्हणून ताकद आल्या वाटतं. हा,
तेच जरा म्हणतो मी वाघाला. होय, हे टीव्ही जाणार.
बघायला तुला.
चला.
किती मोहीम आहे तुझी?
दुसरी.
अरे दुसरी. गेल्या वर्षी होतास काय?
होय.
अरे मी पण होतो की रे, माझी पण दुसरीच आहे. अरे अरे.
तर आता बऱ्यापैकी पण निम्मपर्यंत आलोय. इथं हा जो डोंगर दिसतो, इथं ध्वज दिसते, ध्वज लोक पण दिसतात. बहुतेक तिथं जायचं असेल. तिथून अजून पुढं आहे का नाही माहिती नाही, पण तिथं तर जायचं आहे. नाही नाही माहिती.
जय श्रीराम, हर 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 हर, जय श्रीराम. महादेव. तर आता आपण जवळपास तासभर जेवण करून झोपलेलो, तासभर निवांत रेस्ट घेतल्या सगळ्यांनी, शुभमदादांनी घेतल्या. हे बघ.
भोसले भोसले सरकार <laughs> याने पण विश्रांती आपण एकदम घेतल्या व्यवस्थित. आणि अजून रस्ता पॅक आहे. खरं तर आपण इथं थांबण्याचं मागचं कारण म्हणजे वरती रस्ता पॅक झालेला, एकेरी मार्ग आहे आणि काय तर रस्ता प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं रस्ता पूर्ण पॅक होता, सगळी लोकं सगळी बसलेली. त्यामुळे आपण पण थोडं जेवण करून रेस्ट घेतले. आणि आता सोडायला लागले असं दिसायला लागले, पण गर्दी खूप आहे. तर थोड्या वेळ अजून थांबला आणि आपण पण निघालो आता पुढं. अजून जवळपास आत्तापर्यंत 6 किलोमीटरच्या आसपास झाले आलोय आपण किल्ल्यावरून. अजून इथून पुढे एक 4 किलोमीटर असेल असं एक अंदाज आहे. अंतर कमी जास्त असेल पण डोंगर चढायचं आणि उतरायचं हे चालू आहे, त्यामुळं खूप कठीण आहे रस्ता. काही त्रास झाला काय शुभम दादा?
नाही नाही, बिलकुल काही त्रास.
माझ्या खांदा दुखायला आले, दोन्ही खांदा बेकार दुखायला आलेत माझं. थोडं जरा प्रॉब्लेम होता लागलेलं मला, त्याच्यामुळे जरा जास्त दुखायला आलं, पण ठीक आहे, एवढं पण जास्त काही नाही. आणि भोसले सरकार, भोसले सरकारांची ही पहिलीच मोहीम आहे, तर कसं वाटतं तुम्हाला?
मजा येते.
मजा येते, मजा घ्या, मजा घ्या, अजून 2 दिवस आहे. तर ठीक आहे, आपण ही मोहीम पूर्ण योग्य पद्धतीनं अनुभवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण आता थोड्या वेळात निघेल पुढे जाऊ. जय शिवराय. जवळपास सकाळी 12 वाजल्यापासून आम्ही इथंच थांबलोय, निम्म्यात येऊन थांबलोय. आणि आता आम्ही असा निर्णय घेतलाय की इकडे दुसरीकडून रस्ता आहे जो कन्फर्म नाही आहे, पण तिकडनं आम्ही जायला निर्णय घेतलाय. लोक पण खालून दरीतनं येत ना, खालनं दरीतनं लोक आलेले आहेत. आणि इकडं आम्ही पण आता एक 7, 8, 10, 8, 9 जण आम्ही आलोय. तर आम्ही इकडनं जातोय. एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, जबरदस्त. हे बघू शकताय, हे डोंगर दरी हा पाण्याचा मार्ग आहे. पावसाळ्यात इथून पाणी खाली जात असा मार्ग आहे. इथून आम्ही थोडी झाकरी आलोय वर. रस्ता शोधत शोधत खूप खूप थ्रिलिंग आहे, जबरदस्त आहे. This is called as जावळीचं खोरं. जय श्रीराम.
बघू शकता हे मागचा डोंगरच आहे, त्या डोंगरावरून आपण आता खाली आलोय. आणि आता आपण काल सकाळी पहाटे 5 वाजता चालायला चालू केलं होतं, आता इथं 6 वाजता पोचलो. जवळपास 24-25 तास नॉनस्टॉप न झोपता आणि थोडंच फक्त खाल्ले तेवढं इथपर्यंत आलोय. खूप खूप म्हणजे रात्रभर आम्ही चाललोय. खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता, जबरदस्त. आणि रस्ता पण खूप अवघड, एकदम जबरदस्त होता. तर आता असं ठरवलं, जवळपास 29-30 किलोमीटरचा ते ट्रेक होता. तर असं ठरवलं की आता नेक्स्ट जे 16 किलोमीटर्स आहे ते आता बाय व्हेकल जायचं आहे असं ठरवलं मी आता, कारण एवढं त्रास झाला आहे, भयंकर त्रास झाला. आता इथून पुढे 16 किलोमीटर हा इथे मागं डोंगर दिसते, तर ते 16 किलोमीटर जुना mahabaleshwer जे आहे तिथं नेक्स्ट पॉईंट आहे. तर तिथं आता सगळेजण चालायला ऑलरेडी चालू केले, पण आता माझी तर काही कॅपॅसिटी नाही, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आपण आता बाय व्हेकल जायचं. आणि व्हेकल मिळाले पण मला. लोक अजून लोक वरती खूप लोक आहेत वरती अजून यायला लागलेत, येतील बघू आता. बेकार.